मंडळी, आपल्यावर झालेल्या अन्याय किंवा अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचं अंतिम ठिकाण कोणतं असेल तर ते म्हणजे न्यायालय. भारतीय लोकशाही प्रक्रियेत न्यायालय ही एक स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असल्यानं प्रशासन आणि राजकीय दबाव यांच्या विरुद्धची लढाई देखील मोठ्या आशेनं या न्यायालयातच लढली जाते. मात्र या न्यायालयाचे न्यायाधीशच जर कोणाच्या तरी लाचेला बळी पडले तर मात्र न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडाल्याशिवाय राहत नाही. अशीच काहीशी घटना घडली आहे साताऱ्यात. इथले न्यायाधीश महोदयच लाच घेताना सापडल्याचं माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांवरून समजतंय. नेमकी काय घडली आहे साताऱ्यात ही घटना, असं काय घडलं ज्यामुळे चक्क न्यायाधीशांनाच लाच घ्यावी लागली, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे ही घटना आहे साताऱ्यातली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी पुण्यातल्या एका तरुणीने या संदर्भात तक्रार दिलेली होती. त्यानुसार आनंद मोहन खरात राहणार खरात वस्ती दहिवडी तालुका मान, किशोर संभाजी खरात राहणार वरळी मुंबई, त्याचबरोबर सातारा जिल्हा सत्र न्यायाधीश वर्ग तीनचे धनंजय निकम आणि अजून एका अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे. हा सगळा प्रकार तीन नऊ तसेच दहा डिसेंबर रोजी घडला असल्याचं समजतंय. माध्यमातून मिळत असलेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुणीचे वडील हे एका गुन्ह्यात सातारा जिल्हा कारागृहात आहेत. त्यांच्या वडिलांच्या जामीन अर्जावर जिल्हा सत्र न्यायालयात धनंजय निकम यांच्या समोरच सुनावणीसाठी आहे. हा जामीन अर्ज मंजूर करण्यासाठी दोन संशयितांनी जिल्हा सत्र न्यायाधीश निकम यांच्याशी संगनमत केलं. तसेच जामीन अर्जाबाबत मदत करणं तसेच जामीन करून देण्यासाठी न्यायाधीश निकम यांच्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी केली. जामिनाबाबत पूर्वी ठरलेल्या एम एस ई बी कोडमध्ये चर्चा करण्यात आली. तसेच दहा डिसेंबर रोजी संशयित आनंद खरात, किशोर खरात आणि त्यांच्यासोबत अनोळखी इस्माने तक्रारदार तरुणीकडे पाच लाख रुपये स्वीकारण्याची तयारी दाखवली होती. त्यानंतर पैसे गाडीत आणून द्या असं सांगून लाच रक्कम मिळवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे सदर तरुणीने थेट पुणे लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. मग पुढे सातारा शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला. सध्याच्या घडीला पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. याबाबत पुणे येथील लाचलुचपत विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्याशी माध्यमांनी संपर्क साधला असता योग्य ती चौकशी करून माध्यमांना सर्व माहिती दिली जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. एकूणच पुणे आणि सातारा अँटी करप्शन विभागाने संयुक्तिकपणे साताऱ्यात ही मोठी कारवाई केली आहे. पण मंडळी, विशेष म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारातच या घडामोडी घडल्या आहेत. इथल्या एका हॉटेलमध्ये सापळा रचून अँटी करप्शनच्या पोलिसांनी या सर्वांना रंगेहात पकडलं आणि त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती मिळत आहे. पण या घटनेनं सातारा जिल्ह्यासह राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. ज्या न्यायव्यवस्थेवर सामान्य माणसांचा शेवटचा विश्वास असतो त्याच न्यायव्यवस्थेवरही या कारवाईनंतर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. इतकंच नाही तर जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्याकडे सातारा आणि वाई जिल्हा सत्र न्यायालय या दोन्ही विभागांची जबाबदारी आहे.
या दोन्ही ठिकाणी त्यांच्यासमोर महत्त्वाच्या गुन्ह्यांची सुनावणी सुरू आहे. वाईदोम हत्याकांडातील प्रमुख आरोपी संतोष पोळ याच्याही गुन्ह्याची सुनावणी यांच्यासमोरच सुरू आहे. इतकंच नाही तर निकम यांच्याकडे मांढरदेव देवस्थान ट्रस्टचा मुख्य ट्रस्टी म्हणून देखील कार्यभार आहे. पण मंडळी, सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास हा न्यायपालिकेवर आहे. पोलीस यंत्रणांकडून अन्याय झाला तरी न्यायालयात तरी आपल्याला दाद मिळेल, न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसलेल्या न्यायमूर्तींकडून आपल्यावरील अन्याय दूर होईल अशी सर्वसाधारण लोकांची भावना असते. पण आता चक्क न्यायाधीश महोदयच लाच घेताना आढळून आल्यानं विश्वास कुणावर ठेवायचा असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. पोलीस आणि प्रशासनातील भ्रष्टाचाराच्या घटना सातत्यानं समोर येत असतात, पण थेट न्यायपालिकेतील वरिष्ठ अधिकारीच अशा प्रकरणामध्ये अडकल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. साताराच नाही तर सबंध राज्यभरात या घटनेची सध्या चर्चा होत आहे. पण मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं? सदर घटना ऐकल्यानंतर एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये लिहिते वा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.